सरत्या वर्षाला निरोप देण्याबरोबरच नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आता जोमाने तयारी सुरू झाली आहे. थर्टी फर्स्टच्या पार्श्वभूमीवर अवैध दारू वाहतूक निर्मिती करणाऱ्यांवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने आता लक्ष ठेवण्यास सुरुवात केली आहे. त्यासाठी जिल्ह्यात आता विशेष पथकांची नेमणूक करण्यात आली आहे. या पथकाद्वारे दारू विक्री वाहतूक करणाऱ्यांवर आता कडी नजर राहणार आहे. नाताळनंतर एकतीस डिसेंबर निमित्त पुन्हा पर्यटकांनी येण्यास सुरुवात केली आहे. वेगवेगळे हॉटेल कॉटेज फुल झाले आहेत. नव्या वर्षाच्या स्वागतासाठी आता काही जण मित्रमंडळींसोबत तर काही जण आपल्या कुटुंबांसोबत जिल्ह्यात दाखल होत आहेत. याच पार्श्वभूमीवरती खेड पोलीस देखील आता सतर्क झाले असून बेकायदेशीररित्या गावठी दारूची विक्री वाहतूक करणारे तसेच दुकानांमध्ये अनधिकृतपणे साठा ठेवून विक्री करणाऱ्यांवर आता नजर ठेवण्यात येणार आहे. रात्रीची गस्त घालून कारवाई केली जाणार असल्याची माहिती आता देण्यात आली आहे.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. छप्पन्न एच डी अधिक दोनशे त्रेपन्न एच डी चॅनल्स आता फक्त तीन हजार तीनशे रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक टी व्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज सहा महिने फक्त बाराशे पन्नास रुपये आणि बारा महिन्यासाठी फक्त चोवीसशे रुपये.